बातमी यानंतरची मुंबईमधून. घाटकोपरच्या पतंगनगरमध्ये इमारतीला भीषण आग लागली आहे. आगीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साहित्य जळून खाक झालंय. अग्निशमक दलाच्या साहाय्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे. पंतनगरमध्ये इमारतीमध्ये भीषण आग लागलेली आहे. आगीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साहित्य जळून खाक झालंय. अग्निशमक दलाच्या साहाय्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे. घाटकोपरच्या पंतनगरमध्ये इमारतीला भीषण आग लागलेली आहे आणि ही आग विझवण्यामध्ये अग्निशमक दलाला यश आलेलं आहे. आगीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साहित्य जळून खाक झालेलं आहे. वित्तहानी मोठ्या प्रमाणामध्ये झाली आहे. अग्निशमक दलाच्या साहाय्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अनिल सावरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अनिल, आगी संदर्भातील तपशील.
तेजस, खरं तर पाहायचं झालं तर 12:30च्या दरम्यान घाटकोपर मधील पंतनगर मधील एका इमारतीला भीषण आग लागली होती आणि आपण पाहू शकतो विकास अपार्टमेंट या इमारतीचं नाव असून या इमारतीमध्ये एका मजुराला भीषण आग लागली होती. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या 3 गाड्या दाखल झाल्यानंतर आगीवर नियंत्रण आणण्यात अग्निशमन दलाला मोठं यश आलेलं आहे. मात्र आपण पाहू शकतो या आगीमध्ये मोठे आर्थिक नुकसान झाले असून खरं तर या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही समोर येते. मात्र मानखुर्द फायर ब्रिगेडचे जे अधिकारी जे चव्हाण यांचं पथक आहे यांनी या आगीवर नियंत्रण आणलं आपल्याला पाहायला मिळतं. तेजस.
अगदी धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.